जेवण तर दाबी होई जायचे आता. आता काय ताण नाही. आता जर गावात गऊ तर दुपारे जेवाना घर मस्त आरामशीर. आयले मारू, काय तारीख शे कांजो आज? ओ बा, 24 तारीख शे, परवा महाशिवरात्री शे. बा, मला वाटणार 10-12 दिवस लांब आहे अजून म्हणतो. परवनी शिवरात्री लागी. ओ बा, गावात अजून काहीच तयारी नाही. पांडू बापूना बी फोन होणार नाही माले, कस काय शे, काय शे तयारी नियोजन. हो, तिने माय पशा काय करू बाबू आता? पांडू बापूलेच फोन लावाच बरं. पांडू, पांडू, हा उचलय तो खरा उभी पटकशी.
नमस्कार, सावधानी बाळगा. अननोन नंबरने कॉल आल्यास कृपया आमच्या हेल्पलाईन नंबरवर कळवा, कारण की सध्या फ्रॉडचे प्रमाण जास्त झालेले आहेत. तर कृपया आमच्या हेल्पलाईन नंबरवर कृपया संपर्क करा. आपला कॉल लवकरच आपले पांडू बापू उचलतील अशी अपेक्षा करतो.
उचल बो म्हणा पटकन.
हॅलो सकाराम, काय रे?
काय रे, इतला कथा बिजी होता रे, फोन उचलत नाही ना तू?
नाही रे बो, बिजी बिजी काय नव्हतू. तर असं आहे काय आपलं चालूच राह, शेतकरी ना, तुला तर माहिती शे ना रे, काम चालू शेतस. मग काय तू वावरात होतो, मोबाईल आवाजाना म्हणजे चला कोणा फोन होना काय होना, पटकन उचलूत बो असे.
बरं जय भो, पटकेशी उचला, नाही तर कितला येळ करता आणि काय करता तू आजू.
सखाराम बापू, काय काम काढ मनाकडे आज?
अरे काम बीम काय नाही काढ, काम शे म्हणूनच फोन कया. अरे आज नी 24 तारीख लागी गडा. औ, आपलं महाशिवरात्री ना अजून नियोजन नाही, काय नाही. परवा महाशिवरात्री वणी तुनी. हो, काही मंदिरले सजावट, महाप्रसादनं नियोजन, आई 5-6 दिवस आधीच सर्व झालं पाहिजे. मग आता 2 दिवस उरना, 2 दिवसात एवढं सर्व नियोजन करणं म्हणजे आई सोपं काम शे का बरं?
हाव रे, हाव रे बा, आता 2च दिवस उरनात ना रे सकाराम बापू, आता कस काय रे भाऊ? तुम्हाला जरासा 2 दिवस आगोडे फोन करता, मना बी लक्षात नाही रे. अरे काय सांगवा तुला आता, मना मागे इतला काम, इतला काम, माणसं भेटी नाही राहणार. हो, ते कांदा निंदाले इतलं तनाडे, इतलं तनाडे वई गे बद बद, अजून पाणी बिनी बरसूत म्हणतं, तर आणखी काय जास्त वाढवावी दे बुवा अशी. काय खरं नाही भो, 2 दिवस तू अदुगार तरी फोन करता.
अरे 2 दिवस अदुगार नाही गोष्ट, मना बी कामच चालू शतस. मी आता नेमकी नाश्ता कया आणि सहज गो कॅलेंडर पण म्हणतं काय तारीख शे, काय विशेष. आयले म्हणतं आज 24 तारीख, परवणी महाशिवरात्री. म्हणतं कवा गब गब दिवस निघ्यात भो, काही समज नाही डायरेक्ट.
मी काय म्हणा सखाराम बापू, मी आता कने मळात शे हो 5-10 मिनिटात शे ना मंदिरकडे येतो तू. मी कपडा बदलेन लगेच डळस तिकडे. काय शे काय नाही पटकशे नियोजन करणं पडे भो बर का. आपण बराच दिवस पासून ते आपलाच आत्मा शे हो. आपण जर असे काय तर मग गाव आपलं नाही पाडे पाना पडे भो मंदिर ना तिथे थोडंफार मस्तपैकी चांगलं डेकोरेशन वगैरे आज ना आजच कंप्लीट करे टाकूच. आचार्यना काय शे काय नाही ते पास मी संध्याकाळी हो तू ई लागतं व.
लगेच डळू मग?
हा हा लगेच डळ. मी फक्त काय शे कपडा बदलून लगेच डळस. काय नाही 5 मिनिटात तिथे हजेर असू. तू ये बागे बागे ये ना लाव तोपर्यंत ये लाग पटकन.
बर मी काय म्हणस मग 2-3 मंडळीसले एक्स्ट्रा घेऊ का?
हा मग अरे 2 जण कसो काय वी मग 2-3 जण घे. कसे रास कोणी बुद्धी कशी चालस कोणा डोकं कशी चालस असे फरक शी हो. 2-3 गीजे कसे राही एक से बोलतो असे काम रास.
बर चालय चाल मग त्या आणि आणि त्यासी घेस हो.
हा हा चालय.
2 hours later.
नाना नमस्कार हो नाना नमस्कार. काय रे सखाराम काय म्हणस? अहो नाना म्हणत परव शिवरात्री शे हो काहीच तयारी होईल निशी. मग आता 2-4 जण असले बलायचे गावमधला, मग आता करतच काहीतरी नियोजन. बरंच आहे तुम्ही बी भेटी घ्यात कसे शे तुम्ही बी एखादा शब्द सांगू शकतास बुवा असे तेवढा करता तुम्ही बरंच आहे भेटी घ्यात बुवा असे. अरे आता 2 दिवस राहणार हो तुम्ही आत्ताशी तयारी करायनात. 7-8 दिवस पासून त्या कार्यक्रम बिलग्न पडस ते सर्व सर्व नियोजन 7-8 दिवस लागतस ते कराले. तुम्ही 1-2 दिवसात काय करणार शे तिथला? अहो नाना कसे शे माहित शे का आता सध्या बेकार धावपळ होती आणि खावाले सुद्धा सोड नव्हती. म्हणजे इथला काम इथला काम आमनं महिना एक महिना पूर्वीच विचार गैता म्हणतं पटकशी नियोजन करी टाकूत. पण मा काय लांबाड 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 बुवा असे असे वय ना ती. आणि आज नेमकी कॅलेंडर कधी पाहत नाही मी ना आज नेमकी कॅलेंडर पाय बा म्हणतं परवा महाशिवरात्री शेत काहीतरीच नियोजन नाही म्हणतं आपलं. त्यामुळे म्हणतं सरातले फोन लाय मी गोळा काय म्हणतं चला मंदिर पै लागा काय शे काय नाही एकच दिवसात म्हणतं टाइम जरी लागला तरी चाली ते बाकीना काय होते ते आपला काम त्या सर्व बाकीला टाकी द्या साईडला टाकी द्या म्हणतं. हो अहो आता सकाळी माणसं येल होतात म्हणतं तुम्ही आज सुट्टी मारी घ्या 2 दिवस काय जमाव नाही म्हणतं आमले कार्यक्रम शे हो ते अर्जंटचे काय अर्जंटचे मग काम काय नाही हो होतच रास. आता आई कशी देवधरम नक जरासं काम शेतच त्या टायमवर झाला पाहिजे बुवा अशी ते जरा वेळच होई घ्या. पण मग काय आता वही जाई पटकन. आता किती इथे 5-6 डोका राहतीन हो प्रत्येकनं डोकं कसे चालस कसे चालस मग पटकन नियोजन जाई बुवा अशी.
बरं खय जाऊ दे मग वनात पाय त्या.
नाना राम राम.
राम राम.
नाना राम राम हो.
राम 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 राम. बयान सजी केळे वनात ना तुम्ही. आता 2 दिवस राही ना, 2 दिवसात एवढी धावपळ करणं म्हणजे सोपं शे का हो?
काय नाही नाना, कर टाकसूत बरोबर.
चावळा मग कसे कसे नियोजन करा ना?
सखाराम भाऊ, मी आणि आपला साहेबू आम्ही दोघी जाऊ ना आता मंडपवालाकडे. त्याला म्हणतो बुवा असे असे, तो म्हणे काय नाही म्हणे, आता 10 मिनिटात तुम्हाला मंडप बिंडप टाकीन रेडी करी ठेवस म्हणे. मंडपाला बी फिक्स होई गया. आता तर राही ना काय तेवढं आपलं महाप्रसाद नियोजन. मग आपला आचारी तर काहीच नाही, आपला तो रमेश आचारी शे गावातला, तो एकदम भारी स्वयंपाक बनवस. त्याला बी फोन करी बलाय गेलशी मी. तो म्हणे फोन करी बलावा, नाही तर मग फोनवरच चावळी गुत बुवा असे. तर काय आपला एक शब्द हाजीर शे तो, तो काय विषय नाही शे. मग आता नियोजन काय करा ना शे दुसरं?
अरे मग मेन काम होई ग्यात, मग आता काय राहिलं? आता फक्त मग मंदिरले सजाडा ना काम शे. औ साफसफाई व्यवस्थित करा ना, गरज तर नाही शे साफसफाई, कारण की स्वच्छता जेवढी भयंकर शे इथे, काही विषय नाही. औ आणि सकाळ महाप्रसादना वेळेस चांगल्या प्रकारे काय काय हाय ठेवानं प्रसाद. प्रसाद न मना विचार चालू शे, आपलं खजूर आणि केळी ठे दूध बुवा असे, आणि उपास रास मग खिचडी ठी दूध ना.
हा एकदम भारी, एकदम म्हणजे कशाशी माहिती का, उपवास बी शे आणि खजूर केळी आणि आपलं खिचडी एक नंबर. हा ती बी जया. आणि समजा मग आपले सकाळी जा आरतीनंतर आपले ग्लास ग्लास दूध बी देता येई बरं का, मस्तपैकी छान ग्लास राहतस ना, त्यानापैकी जरासा मोठा एक ग्लास येस पा, त्या ग्लासमध्ये दूध जरी वाटत तरी चालेल आरतीनंतर बरं का, आरतीना महाप्रसाद नाही सांगितलं मी.
हा सर्व नियोजन एकदम परफेक्ट शे, काही विषय नाही. आता मग आता मना काय म्हणणं शे, आपल्याकडे पैसाच नाही, सर्व नियोजन तसेच बा आपलं ते पहिल्यापाशी ठरवलं होतं. मग आता काय राहिलं नियोजन सर्व जायलची, फक्त सकाळ अजून काही बारीक सारीक उरेल होई तर सर्व करी टाकू सका. आज तर मेन मेन कामात होई ग्यात आपला. हो मग आता बाकी पत्रावली काय होतीन त्या पूजानं लागणार सर्व सामान विमान काय आता नानाकडून लिस्ट बनाडी घेस मी, मग संध्याकाळी घेऊ तेवढं बी असे. काय नाही हो, काय टाइम लागत आहे नियोजनले. मग तुम्हाला सर्व रेडी होई झालं होतं, मग काय टाइम लागई? चालय नाना, मग ज्या लिस्ट बनाडी तेवढी काय काय लागस काय काय नाही बुवा अशी. बर बर चालय ना. मंडळी तुमनाकडे कसं काय नियोजन चालू शे महाशिवरात्री आमले सांगा. मंडळी तुमना व तुमना परिवार असले महाशिवरात्रीना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.